सर्वप्रथम आपण बऱ्याच काही झाला या सभेच्या निमित्तानं थांबलेला आहात खऱ्या अर्थानं आदरणीय खरगावकर साहेबांवरच प्रेम लक्ष्मी पद्मावर यांच्यावरती असलेली निष्ठा या प्रेमापुटी आपण सर्व या ठिकाणी थांबलेला आहोत आज संविधान देय या आधारित संविधान आणि बळकट लोकशाही पण बाबासाहेब आणली तुम्हाला आणि मला नाही आणि खऱ्या अर्थान सुरुवात केली आणि म्हणून निश्चित यामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये आपल्या सैनिकांनी भारतीय जवान नाटकांनी महाराष्ट्र पोलिसांनी जे शौर दाखवलं त्याच्यासाठी देखील मी आभिवाद भूमी साडे तीन शक्ती एक असलेले रेणुका मातेच मंदिर आणि आदिमायाचं आदिशक्तीचा जागत खऱ्या अर्थानं या भागामध्ये होतो नंदीग्राम असेल आणि कंधारच्या एका ऐतिहासिक भूमीमध्ये आपण सर्वजण हा वसा आणि वासा घेऊन चालण्याचा प्रयत्न करतो आज आम्हाला मनाला समाधान वाटते आज सकाळपासून नांदेड मध्ये असताना सकाळची लोहची सभा असेल आणि आता देगलूरची सभा असेल अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या नांदेडबागाचा आपल्या देगलूरचा लोहा बंधांचा असेल या सगळ्या भागांमधला विकास झाला पाहिजे यासाठी या, या जनतेचा आटापिटा आहे आणि हे करत असताना आपल्यातलाच माणूस आपल्या सेवा करणारा असेल त्याला आपण निवडून दिली पाहिजे ही भूमिका मी सर्वप्रथम खगवकर साहेब आपल्याला एक महिला भगिनी म्हणून मनापासून धन्यवाद देते आपले आभार व्यक्त करावे तितके कमी आहेत कारण या ठिकाणी चौदा जागांवरती साहेब अठरा महिला दिलेल्या आहेत म्हणजे चार पुरुषांच्या जा, जागावर चार महिला जास्त आहेत खऱ्या अर्थाने मातृ सन्मान करणारा खद्गावकर साहेब तुमचा हा विचार निश्चितपणाने आपल्याला विजयाची पतंगा फडकवल्याशिवाय राहणार नाही कारण नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाला जन्म देणारी ही मातृशक्ती बाळकपणाची ज्या वेळेस कळ शोधती तेव्हा ती नवीन सृष्टीची निर्मिती करत असते एक सृजनता तिच्यामध्ये असते चांगलं काय वाईट काय हे तिला वेगळं सांगावं लागत नाही आणि म्हणूनच ना या समाजाची निर्मिती करण्याचा लाल रंग तिच्या गर्भामध्ये म्हणूनच चांगल्याकडे जाणार असतो आणि म्हणून चार जास्तीच्या जागेवर तुम्ही आमचा जो मातृसन्मान दिलाय ते माझ्या बांधवांना देखील विनंती आहे येणाऱ्या दोन तारखेला निश्चितपणाने घड्या समोरील बटन दाखवून या मातृशक्तीचा विजय होईलच होईल पण आमच्या या महिला भगिनींना साथ देणारा पाठीरागा प्रत्येकाच्या घरामध्ये सावित्री आहे पण आमचा ज्योतिबाचा शोध झाली आहे खतगावकर साहेब आमचा ज्योतिबाचा शोध कारण ज्योतिबा लेखीच्या पाठीमागा उभे राहणार आहेत याचं मला मनापासून समाधान आहे दोन हजार सात ते दोन हजार सतरा पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता असताना जी कामं केली ती आवर्जून सांगणं गरजेचं आहे कारण की बऱ्याच वेळा केलेल्या कामांचा विसर पडतो आणि म्हणून मला असं वाटतं या कालावधीमध्ये केलेल्या कामांमध्ये छत्रपती शिवाजी उद्यान संरक्षण भिंत व सुशोभीकरण असेल नगर परिषद असेल नगर परिषदेचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी व्यापारी संकुलाचे बांधकाम असेल सुजल व योजनेअंतर्गत चोवीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना असेल अंदवाड असेल सुवर्ण जयंती नागरी नगर उद्यान योजनेअंतर्गत दुहेरी गटार योजनेमध्ये चोपन्न कोटी रुपयाची मंजुरी असेल अमृत गोळ योजने अंतर्गत केरूर तलाव सुशोभीकरण करणं चौदा कोटीची मंजुरी असेल हजरत सय्यद शाह जुयुद्दीन रफाई दुर्गा तरगाचे पुरातत्व विभागाच्या वतीनं संरक्षित करण्यासाठीचा निधी जो उपलब्ध केला असेल मुस्लिम शादीखाना असेल घरकचरा व्यवस्थापन असेल आणि वैकुंठ धाम असेल इतक्या मोठ्या प्रमाणात केलेली कामं निश्चितपणाने ज्यावेळेस घड्याच्या हातात सत्ता दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात सत्ता दिली त्यावेळेस ती कामं केलेली आहेत जी काही कामं राहिली असतील जी काही कामं पूर्ण व्हावी स्वप्न असतील आणि ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये दिली तर आमच्या बचनाव्यामध्ये काय आहे तर यामध्ये अपघाती विमाच्या संदर्भात आर्थिक मदत असेल शहराचे ज्यामध्ये उदवी रोड असेल नांदेड रोड असेल हैदराबाद रोड असेल दरगा रोड असेल या सगळ्यांच्या मध्ये कमाणी उभा करण्याच्या बाबतच काम असेल व्यापारी सभागृहाच्या ठिकाणचे व्यापारी संपून असतील या सगळ्यांमध्ये रस्ते विकसित करणं असतील त्याचबरोबर युवकांसाठी नव्यानं अभ्यासिका असतील रमाई पंतप्रधान योजनेअंतर्गत फार मोठ्या प्रमाणातल्या आमच्या वचन ही शब्द आहेत आमचं कोणतंही आश्वासन नाही हातामध्ये सत्ता दिली ती कामं आम्ही निश्चितपणाने करू विश्वास सांगतो कारण आतापर्यंत कामं केली होती आणि त्याच विश्वासाच्या जोरावर पुन्हा एकदा आम्ही तुमच्या समोर येतो आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करायला आलोय दोन तारखेला आपलं मतदान होणार आहे या दोन तारखेला गड्यासमोरचं बटन दाबा आपण या उमेदवारांना आणि आमच्या या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या विजयाताईंना प्रचंड मताने आपण निवडून देतात हा विश्वास आम्हाला निश्चितपणाने वाटतो आणि म्हणून माझ्या महिला बघणीने मला आवर्जून सांगायचंय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री आदरणीय दादा यांनी ज्यावेळेस अर्थसंकल्पामध्ये लाडकी वाईट योजना मांडली त्यावेळेस खरं तर विरोधकांचे चेहरे पाहण्यासारखे होते त्या विचाराला प्रश्न पडला गेले अनेक वर्षानुवर्ष आपण राजकारण करतोय पण अशी योजना कधी आम्हाला सुसली नव्हती किंवा आम्ही स्वतः कधी अस्तित्वात सुद्धा आणली नाही आता ही योजना म्हणजे निवडणुकीचा ही योजना म्हणजे योजना ही योजना म्हणजे मतदारांना भुलवणारी योजना आहे त्याच्यामुळे ही योजना टिकणार नाही अशा पद्धतीच्या वल्लग्ना करणाऱ्या विरोधकांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये लपून छपून या योजनेचे बोर्ड गॅनर लावले आपल्या ऑफिस मधून कार्यालयामधून लाडकी बाईक योजनेचे फॉर्म भरून घेतले आपल्या महिलांना सुद्धा ही योजना दिली पण माध्यमांसमोर जाताना त्यांनी सांगितलं की ही योजना एस एस बी होणार नाही इतका पराकोटीचा द्वेष असणारे विरोधक ही योजना महिलांना मिळू नये म्हणून कोर्टात सुद्धा गेले कोर्टात लढत राहिले की ही योजना बंद करा पण आपल्या सगळ्यांना माहितीये बोलतो करतो हे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या खात्यामधून ही योजना आणि आता आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये येतात माझी महिला भगिनींना विनंती आहे जरा खतगावकर साहेबांना आणि प्रांताध्यक्षांना सांगा हातवर करून की किती महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये येतात ते जरा व्यवस्थित पत्रकारांना माझी विनंती आमच्या या महिला भगिनींच्या हास्या चेहऱ्याचे फोटो घ्या कारण की हे हास्य कोणत्याही बाजारामध्ये विकत मिळत नाही त्याच्या या आमच्या भाऊसाहेगिनीला तीन हजार रुपये दिलेले ते त्यांच्या सवलवीकरणासाठी सक्षमीकरणासाठी वर्षाला अठरा हजार रुपये वर्षाच्या या अठरा हजार रुपयामधून माझी माऊली काय काम करते ती घरातल्या आडी अडचणीच्या वेळेस हा पैसा वापरते मुलांच्या शिक्षणासाठी पैसा वापरते इतकंच काय पावणे तीन कोटी महिलांपर्यंत ही योजना यशस्वीरित्या पोहोचली त्याच्या पन्नास लाखापेक्षा जास्त महिला भगिनी एकत्रित येत छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू केले आता नवऱ्याने दिलेल्या शंभर रुपयापेक्षा स्वतः कमवलेले दहा रुपये सुद्धा आम्हाला लाख बोलायचे आहेत कारण की आता आमच्या साडी लाख तुझा आहे आणि हा किसा दर महिन्याला दीड हजार रुपयांनी भरवायचं काम आमचा भाऊ राया करतो त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली ही माणमाऊली आपल्या भावाच्या पाठीशी ठामपणे दोन तारखेला आपल्याला मतदान करायचं आणि म्हणून या लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षम करणं आर्थिक पाठबळ देण्याचे काम आदरणीय दादांनी केलं लाडकी बहिणीप्रमाणे लेख लाडकी योजना मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती पाच हजार रुपये ती पहिली गेली की सहा हजार रुपये ती सातवीत गेली की आठ हजार रुपये ती अकरावीत गेली की आठ हजार रुपये ती अठरा वर्षाची पूर्ण झाली की रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये अशी एकूण एक लाख एक हजार रुपयाची रक्कम आमच्या ला लेडीच्या नावावरती जमा होतात आणि ही रक्कम कशासाठी तर तिला शिक्षण मिळावं ती स्वतःच्या पायावर उभी राहावी तिला तो आत्मसन्मान मिळावा स्वतःच्या पायावर उभी राहिल्यानंतर अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतरच तिची सासरी पाठवणी करायची हा मातृत्वचा सबलीकरण सक्षमीकरण हे शब्द जेव्हा महिलांना सुरक्षित अध्यक्ष म्हणून आम्ही काम करत असताना निश्चितपणाने मी तुम्हाला सांगते महिलांच्या सुरक्षतेसाठी कौटुंबिक हिंसाचारासाठी करायसाठी मार्शल असेल दामिनी पथक असेल बस स्टॉप सेंटर असेल भरोसा सेल असेल आमचं राज्य महिला आयोग असेल या सगळ्या व्यासपीठांवरती जिथं जिथं शक्य आहे तिथे तिथे तुमची तक्रार नव्हता तुमच्या सुरक्षतेसाठी आम्ही आहो रात्र चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुमच्या सोबत आहोत मग पूर्वी ही यंत्रणा नव्हती का तर होती पण हिसार होती त्या गतिमान यंत्रणेला निश्चितपणाने कार्यरत करण्याचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झाला आणि म्हणून आता तुमची साथ हवी आहे मला आनंदाने आणि कौतुकाने सांगावं असं वाटतं आज आमच्या विजयाताई सोमोर आहेत आणि चार जास्तीच्या महिला भगिनी दिलेल्या आहेत त्याचबरोबर आदरणीय दादांचं हे मंत्रिमंडळ हे छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळासारखं आहे बारा घेऊन चालणारं मंत्रिमंडळ आहे यामध्ये यांना विधान परिषदेची उमेदवारी दे अल्पसंख्याक बांधवांचे प्रश्न सभागृहामध्ये बांधता यावेत आणि ते सोडवता यावेत यासाठी हे प्रतिनिधित्व दिलं प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून माझ्या अल्पसंख्याक बांधवांना घरी देण्याचा कार्यक्रम असो किंवा आजाद आर्थिक विकास महामंडळाचा शासन निधी हा पन्नास कोटी कोसळून पाचशे कोटीवर करण्याचा असो या माध्यमातून अल्पसंख्याक बांधवांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं आणि खऱ्या अर्थाने ते सवल आणि सक्षम व्हावं हो। यासाठीचा प्रयत्न आदरणीय दादांनी कायम केलेला आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मित्र पक्ष म्हणून कोणाबरोबर जरी असला तरी हा शू शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराधार पक्ष आहे आणि निश्चितपणाने प्रयत्न या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करायला आले आपण खदगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षानुवर्ष काम करत आहोत या देखुरता विकास व्हावा हा प्रत्येकाचा संकल्प आहे प्रत्येकाचं स्वप्न आहे म्हणजे युवकांचं त्यांच्या हातामध्ये सहजत रक्त आणि उद्याचं भवितव्य आहे त्यांच्या बुद्ध्यांकावरून या समाजाचे खऱ्या अर्थानं गतिमानता म्हणूस दिली जाते त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला घड्या आला साधायचे आणि म्हणून हा तुळजाऊन प्रांताध्यक्ष इथं आलेले तर फार व्यस्त वेळातून वेळ काढून ते खतगावकर साहेबांच्या प्रेमापोगी या ठिकाणी उपस्थित राहत असताना आपल्याला ते विनंती करायला आले सांगायला आले पण आपणही त्यांना शब्द दो देऊयात दोन तारखेला जे मतदान होईल त्या मतदानामध्ये घड्या हातोमोरील बटन दाबवून आम्ही नगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष बरोबरचे सगळे उमेदवार विजय करू हा संकल्प करू एकदा हात आमचं मतदान धन्यवाद आदरणीय खरगावकर साहेब आमच्या महिला वकिनीकडे माझा एकदा हात मी तुम्हाला सांगणार आहे आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत आणि तुमचा हा विश्वास तुमचा हा शब्द तुमचे हे प्रेम तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून एकदा मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र आजच लोकवाणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा